कोण कुणाला टोप्या घालतंय, कोण कुणाच्या टोप्या उडवतंय, कोण गुगली टाकतंय, कोण हिट विकेट होतंय हे समजून घ्यावं लागेल. परंतु ज्यानं सरकार पाडलं, ज्यानं बेईमानी केली, त्याच्या कार्यक्रमाला शरद पवार यांनी जायला नको होतं. हे जर संजय राऊत बोलत असतील तर संजय राऊतांना संपादकीयामध्ये बुद्धी पाजळण्यापेक्षा राजकारणातलं काही ढेकळंही कळत नाही असं खेदानं नमूद करावं लागेल. राजकारणामध्ये ज्या गोष्टी जी एक भारत आणि पाकिस्तानचं रणांगण, युद्धाचं रणांगण म्हणजे राजकारणाचं मैदान आहे का हो? का भारत आणि चायनाची जी काही लढाई आहे ते मैदान म्हणजे राजकारण आहे का? व्यक्तिगत शत्रुता, व्यक्तिगत पातळीवर शत्रुत्व निभावणं हे शिवसेनेचं राजकारण आहे का? राजकारण यालाच जर म्हणत असेल शिवसेना तर याचमुळे हे शिवसेनेचे शिलेदार प्रत्येक वेळी कोणत्याही राजकीय पक्षावर आक्रमण करत असताना परतीचे दोर हे नेहमी कापून टाकतात. म्हणजे आणि यामुळेच ही शिवसेना उद्धव ठाकरे ही कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकटी पडत चाललेली आहे. राज ठाकरेच्या संदर्भात जर देवेंद्र फडणवीस त्यांना भेटायला गेले, कुणी भेटायला गेलं की त्यांनी तिथं सांगायचं की राज ठाकरेंनी आता तिथे कॅफे काढलेला आहे, म्हणून लोक जातात तिथे चहा पाणी प्यायला. काँग्रेसच्या संदर्भात बोलायचं झालं तर ते काँग्रेसच्या आता त्यांचं ते म्हणजे काँग्रेससुद्धा ती मोठा भाऊ जागा जास्त मागतो, म्हणजे काँग्रेसला आणखी तिचा कणा मोडलाय पडलाय तरी काँग्रेसला आणखीन अक्कल आलेली नाही, म्हणजे काँग्रेसला अक्कल शिकवायला जायचं. एकनाथ शिंदेंबरोबर त्यांनी पक्षच फोडलाय, त्यांच्याबरोबर एक वेळेस मान्य करून घेऊ, पण मग देवेंद्र फडणवीस हे तर त्यांचे नंबर एकचे खलनायक. कारण जर जेवढे एकनाथ शिंदे बेईमान आहेत, गद्दार आहेत, मग देवेंद्र फडणवीसांचा वाटा त्यांच्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे राजकारणामध्ये? मग देवेंद्र फडणवीसांना ज्यावेळेस उद्धव ठाकरे भेटतात त्यावेळेस ते महाराष्ट्राची संस्कृती त्यांनी दाखवलेली असते. आणि मग जर तेच शरद पवार साहित्य संमेलन आहे हो, marathi साहित्य संमेलन आहे, त्या महा marathi साहित्य संमेलन दिल्लीत भरत आहे, देशाची राजधानी दिल्ली आहे, आणि तिथे जर संमेलन भरतंय, त्या संमेलनाला राजकीय दलाल असं संबोधलं गेलं आणि या शरद पवारांनी जे काही एकनाथ शिंदेंचा सन्मान केला, जी त्यांना महादजी शिंदे, मराठा योद्धा महादजी शिंदे यांच्या नावानं जो स हे मिळाला पुरस्कार, त्या पुरस्काराच्या संदर्भामध्ये जे काही गोष्टी बोलल्या गेल्या शिवसेनेकडनं, त्यांच्या शिलेदाराकडनं, त्या निश्चितच घृणास्पदच होत्या असं म्हणावं लागेल. जर उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटतात, ती जर महाराष्ट्राची संस्कृती असेल, तर शरद पवारांनी या एकनाथ शिंदेंचा सन्मान करणं ही सुद्धा महाराष्ट्राची संस्कृतीच आहे ना. म्हणजे तुम्ही करताय ती संस्कृती आणि हे जे शरद पवारांनी केलं ती विकृती, हा नियम कसा असू शकतो? म्हणजे राजकारणामध्ये जर फक्त शत्रुत्व, व्यक्तिगत शत्रुत्व निभावणं याला जर शिवसेना राजकारण समजत असेल, त्यांच्या शिलेदारांना तसं वाटत असेल, म्हणून तर शिवसेना राजकारणामधून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ती घसरणीला लागली आहे का? जी शिवसेना एकेकाळी महाराष्ट्राच्या कोणतंही राजकारणातला कसलंही सत्ताकारण या शिवसेनेशिवाय पूर्ण होऊ शकत नव्हतं ना, तीच शिवसेना आता कुठेतरी की असं काय घडलंय की सगळे शिवसेनेपासून थोडे दूर आहेत. म्हणजे बघा, भाजपाला नंबर एक शत्रू शिवसेना मानते आहे, राज ठाकरेंना शत्रू मानते आहे, त्या एकनाथ शिंदेंना शत्रू मानते आहे, आणि आता काँग्रेसला तर त्याच्यापेक्षा मोठा, म्हणजे congress तर मोठा अहंकार आहे, ते फार सातत्याने पराभूत होतात तरी त्यांना आणखीन त्यांच्या पराभवातून अक्कल येत नाही म्हणते आहे. आणि मग शरद पवार, शरद पवारांच्या संदर्भामध्ये त्यांचे निर्णय फार अनाकलनीय असतात, अनप्रेडिक्टेबल आहेत. अहो, दोन हजार चौदा साली जे काही आणखी निकाल लागणं बाकी होतं, शरद पवार यांनी बाहेरून पाठिंबा दिला, त्यावेळेस ते अनाकलनीयच होते ना. त्यावेळी त्यांच्या राजकारणाची त्यावेळची तशी मागणी होती, त्या पद्धतीने त्यांची ती व्यूहरचना, त्यांनी ती चाल खेळली आणि त्याचा परिणाम काय झाला? शिवसेना आणि भाजपा जे युतीमध्ये सरकार होणार होतं, म्हणजे भाजपची फर ह्या भाजपनं जी शिवसेनेची फरफट केली, दो ते भिजलेले राजीनामे रेनकोट घालूनच ते भिजत होते की काय माहीत नाही, पण एकनाथ शिंदे वगैरे सगळे ते ज्यावेळेस शिवसेनेत होते त्यांचे सगळ्यांचे राजीनामे म्हणजे सत्ता संपेपर्यंत भिजले नाहीत आणि त्यांनी ते दिलेही नाहीत, म्हणजे ते खिशात घेऊनच फिरत होते. म्हणजे ते जे काही गोष्टी शिवसेनेमध्ये आणि भाजपामध्ये जे अंतर पडलं त्यावेळी, ते शरद पवारांच्या या बाहेरून पाठिंबा देण्याच्या कारणामुळेच पडलं होतं ना. मग तिथं का नाही शहाणी झाली शिवसेना? तिथे शहाणं व्हायला हवं होतं.
म्हणजे पुन्हा त्यावरही जर आता मणिपूर पेटलं म्हणून देशातले सर्व राजकीय पक्ष विरोधी पक्षातले भाजपवर तुटून पडले होते आणि पुण्यामध्ये लोकमान्य टिळक पुरस्कार मोदींना द्यायचा होता, त्या कार्यक्रमाला सुद्धा शरद पवार यांनी जाऊ नये, ते गेलेच ना. मग तिथंही थोडंफार म्हणजे यांनी शिवसेनेनं बोध घ्यायला हवा होता, त्यांनी तो घेतला नाही ना. मग परंतु हे जे काही शरद पवारांनी केलेली गोष्ट आहे ती शिवसेनेच्या जिव्हारी लागण्यापेक्षा अजित पवारांच्या जिव्हारी लागणं गरजेचं होतं, पण ती अजित पवार गटाच्या जिव्हारी लागणं नाही लागली आणि ती शिवसेनेच्या लागली असेल तर मग याला काय समजायचं? कारण अजित पवार आणि एकनाथ शिंदे, जर एकनाथ शिंदेंचा सन्मान होतोय तर अजित पवारांच्या जिव्हारी लागणं गरजेचं होतं, ते यांच्या शिवसेनेच्या जिव्हारी लागण्याची गरज नव्हती. आणि जर हे बघा, जर अजित पवारांना उद्धव ठाकरे भेटतात आणि त्यांची स्तुती केली, राष्ट्रवादी congress शरद पवार गटातून काही प्रतिक्रिया उमटल्या का हो? नाही ना उमटल्या. याचं जी लवचिकता राजकारणामध्ये पाहिजे असते, जे पुढे गेल्यानंतर कोण राजकारणामध्ये कोण कोणाचा कायमचा शत्रू नाही आणि कोण कोणाचा मित्र नाही असं बोललं जातं ना, म्हणून राजकारणामध्ये ज्यावेळी असं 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 शत्रुत्व निर्माण झालं पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही मित्र होताल त्यावेळेस तुम्हाला लाजेनं मान खाली घालावी लागणार नाही. असं राजकीय शत्रुत्व असावं, हरकत नाही, पण त्याला शत्रुत्व नाही म्हणता येणार. म्हणजे तुम्ही व्यक्तिगत शत्रुत्व आणि राजकारणामध्ये जर भेद करता येत नसेल आणि शिवसेनेचे जे शिलेदार sanjayraut आणि shusmaandhare हे दोन आता जे बोलतायत उद्धवजी सांभाळा, एवढंच बोलावं असं वाटतं, उद्धवजी सांभाळा. या दोघांना जर तुम्ही राजकारणचे जे काही प्रत्येक जर तुमचा शत्रूच करत असतील हे राजकारणामध्ये प्रत्येक पक्ष प्रत्येक व्यक्ती यांच्यासाठी शत्रू होत असेल तर उद्धवजी या दोघांना सांभाळा, म्हणजे shivsena आपोआप सांभाळली जाईल, सावरली जाईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.